तर मी ना आज काही इंट्रो वगैरे देणार नाही, कारण तुम्ही सुद्धा कंटाळले असाल. रोज रोज ते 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 तेच कंटाळले असाल, जाऊ द्या. तर इथे मी बटाटे घेतलेत, 5 ते 7 बटाटे घेतलेत. तुमच्या घरामध्ये माणसं कितपत आहेत तेवढे बटाटे घ्या, जास्त घेऊ नका नाहीतर वाया जातील. तर इथे 5-6 बटाटे घेतलेत, 2-3 कांदे घेतलेत आणि हे कांदे चॉपर बोर्डमध्ये कापून टाकायचे आहेत. याचा डबल एक काम आहे, याला कापावं लागतं आणि मग वाटावं लागतं. डायरेक्ट काय हे रेडीमेड नाही आहेत वाटून, तर असं वाटून घ्यायचे. नसेल तर आपली सुरी घ्या आणि बारीक कट करून घ्या. तर कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाका. अरे अच्छा, तर शूट करायचं राहिलं, जाऊ द्या, रिपीट घेते मी. तेलाशिवाय तर आपली भाजी अपूर्णच आहे. तेल सगळ्यात आधी टाकायचं आहे. जिरी मोहरी टाका, कांदे टाका, कढीपत्ता असेल तर एखादे 2 काड्या घ्या आणि यामध्ये टाका. बटाटे मॅश करून टाका आणि लाल मिरची टाका किंवा हिरवी टाका, सगळं मिक्स करून घ्या. आता इथे ना मी रात्री भिजत घातलं होतं हे इडलीचं बॅटर. बॅटर मस्त तयार झालं आहे बरं का. बॅटर इतकं मस्त झालं आहे म्हणल्यावर तुम्हाला दाखवताना सुद्धा छानच दाखवावं लागेल. तर स्लोमध्ये मी हे बॅटर दाखवते. तर बघा असलं पीठ आपलं भारी आंबलेलं आहे, कारण 1-2 आठवडे झालं मी तर इडली खाल्ली नव्हती, म्हणून इच्छा लई झाली आणि मी इडलीचं बॅटर तयार करून घेतलं. एक मिनटं, एक मिनटं, तुम्हाला वाटत असेल हा तवा नवा दिसतोय. अहो माझा हा जुना तवा होता, तो खराब झाला होता, कारण आजी सासू होत्या त्यामुळे त्या म्हणायच्या अगं तवा छान आहे तोपर्यंत वापरायचा, खराब झाला की टाकून द्यायचा किंवा मोडायचा. म्हणून मी काय केलं, तवा आहे तसा मी चालवायचे, पण इथे नवीन घेतला आणि आपलं हे बॅटर आहे छान असं गोल पसरवून घेतलं आणि याच्यावरती आपली जी बटाट्याची भाजी होती ती टाकली. हॉटेल किंवा स्नॅक सेंटरमध्ये गेलं ना, उत्तप्पा मस्त करतात, म्हणून आपले पाऊलसुद्धा असे अलगद जातात त्याच्याकडे. तर असे केलेत की कशाला पाऊल जातील, हॉटेलमध्ये जायची गरजच पडणार नाही. मस्त बटाटा टाकायचा, त्याच्यावरती कांदा, बारीक कोथिंबीर टाकायची आणि दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. एक साईडनी कच्चंसुद्धा ठेवू शकता, खरपूस भाजायचं. तर माझ्या तव्याचं तर मी उद्घाटन केलं, मस्त डोसा झाला पहिला. असं म्हणतात पहिला डोसा किंवा उत्तप्पा जो आपण करतो ना तर तो खराब होतो. तर हे बघा तुमच्यासमोरच आहे, मस्त खराब झाला नाही काय नाही, छान झाला. आता ह्या डोसा तयार केल्यासोबत खायला लागणार आहे चटणी, ती चटणीसुद्धा रेडी आहे. पण इथे मी फोडणी दाखवते तुम्हाला डायरेक्ट, कारण चटणी तुम्हाला माहिती आहे कशी असते. आपली ही ओल्या नारळाची चटणी, त्याच्यामध्ये फुटाणे, 2 मिरची टाकायची, शेंगदाणे टाकायचे, जिरे वगैरे टाकून वाटून घ्यायचे आणि हे असा तडका द्यायचा आपल्या चटणीला. तर असा तडका दिल्यानंतर आपण परत एकदा एक डोसा करूया. तर हा वेगळ्या पद्धतीचा आहे बरं का. आपण हा डोसा पसरवण्याच्या आधी खूप जण म्हणतात तेल खूप लागतं गं, अहो तेल नाही लागत. तर हा दुसरा डोसा बघा माझा, मी फक्त पाणी शिंपडले आणि फक्त याला अर्धा पळी असं मी बॅटर घेतलं आणि पसरवलं आहे. तर ही फक्त एका साईडची बाजू मी घेते टाकून आणि एक साईडला कांदा आणि कोथिंबीर टाकते. तर अशा दोन्ही रीतीने मी डोसा बनवलेला आहे, सॉरी उत्तप्पा बनवलेला आहे. तर अशा रीतीचा उत्तप्पा माझ्या नवऱ्याला खूप म्हणजे खूप आवडतो. तर त्यांच्यासाठी ही खास फरमाईश होती आजची संडे स्पेशलची, म्हणून मी करून दिली आणि तुम्हाला दाखवलेली आहे. तर मग कसा वाटला हा अन्ना स्टाईल आपला हा साऊथ इंडियनचा उत्तप्पा आणि डोसा. मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मलासुद्धा कळेल की काही चुकलं आहे का माझं, काही याच्यात चुका झालेल्या असतील तर त्या सुधारतासुद्धा येतील. तर मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जाता जाता प्लीज एक सबस्क्राईब करा आणि सोबतच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा.